आता हयसर असणारा. तर मग ह्यो प्रस्तावित प्रकल्प जो असा पुलाचो त्याचो पाठपुरावा बऱ्याच अंशी झालेलो असा. पलीकडे आपलं गाव दिसता, गाव असा वानिवडे आणि पावनाई वानिवडे. तर पावनाई वानिवडे ह्या गावाचो समोर जी तुमकां आतां अशी घरां दिसतात ना, तर मग त्या घरापर्यंत आपण जे उभे असाव ते तळवड्यातून मध्ये नदी असा आणि ह्या नदीवरून होणारो जो ब्रिज असा म्हणजेच पूल असा तळवडे ते पावनाई. तर मग ह्या प्रस्तावित पुलाचो जो संदर्भ घेऊन आपण आज व्हिडिओ करतो याचं कारण असा, गेल्या बऱ्याच वर्षापासून ह्या पुलाची नुसती निव्वळ चर्चा चालू असा, पण मग ह्यो वास्तवात पूल अजूनपर्यंत उतरलो नाही आणि ह्याची आम्ही आतुरतेन वाट बघतो, कारण होणाऱ्या गैरसोयी असत त्या गैरसोयींका तोंड देवचा पडता त्या आमच्यासारख्या सामान्य नागरिकांका. सध्या असावं तळवडेत, तर तळवडे गावातून आपण जो तुमका सांगितलं त्याचो स्टार्टिंग पॉईंट ह्या पुलाचो स्टार्टिंग पॉईंट हैसरना असा आणि ह्यो हैसरना हे समोर जो तुमका आता मळो दिसता म्हणजेच ह्या ज्या जमनी दिसतात ना, ह्या जमनीत ना असो सरळ त्या दिसणाऱ्या घरांपर्यंत जाणार असा. समोर असा पावनाई लाडवाडी, बरोबर असा ना. तर ह्या पावनाई लाडवाडीपर्यंत तळवडेतून पावनाई असो ब्रिज होणारा आणि ह्या ब्रिजचा प्रस्तावित प्रकरण गेल्या बऱ्याच वर्षापासून बारगळता असा. आम्ही ह्याच संदर्भात आपले पावनाईचे माजी सरपंच आपल्यासोबत असत श्री गोविंद लाड, यांका सगळे प्रेमान लाडान पप्पू लाड असा बोलतात आणि ह्यांका तुम्ही बऱ्याच आपल्या व्हिडिओतना बघितलं असाल, कारण पावनाईचे सप्ते झाले आणि थंयसर पप्पू लाड नसतील असा कधीच होणार नाही. तर मग ही थंयसरली एक प्रतिष्ठित व्यक्ती असा. पण मग ह्या प्रकरणात म्हणजेच ह्यो जो प्रस्तावित प्रकल्प असा, ह्या प्रस्तावित प्रकल्पाक वाचा फोडण्याचं काम त्यांनी केल्याने त्याच्यासोबत आपले सरवणकर असत ना, श्रीविद्या सरवणकर सर असत, त्यांनी केल्याने त्यांचो पाठपुरावो ह्यांच्याकडनं सातत्यान केलो जाता. आणि ह्याच संदर्भात मी आज त्यांका हयसर बोलवलं असं तळवड्यात आणि तळवड्यात त्यांच्यासोबत पण चर्चा करूची असा ह्या संदर्भात आपल्या. तर मग आपण वेळ न दवडता, वेळ वाया न घालवता त्यांच्याकडे जाऊया थेट.
तर आपल्यासोबत असत पप्पू लाड, हेंका लाडान बोलतो आम्ही, पण प्रेमानच बोलतो पप्पू लाड. आणि ह्या पंचक्रोशीत ह्या नावानच तांकां जाणला जाता किंवा ओळख आसा. बरेच लाडान प्रेमान आमगी तांकां बोलतो. पण मग तसंच हे असं श्री गोविंद लाड यांच्यासोबत चर्चा करूया. आता गेल्या कित्येक वर्षापासून तुम्ही हे प्रकरण म्हणजे की हे प्रकल्प जो असा ना तो तुम्ही हाताळतास आणि किती किती वर्षापासून याचा पाठपुरावा चालू असा सध्या?
सतत गेली दहा वर्ष या तळवडे पावणाई पुलाच्या संदर्भात आपल्या तळवड्यातून वगैरे पावनाईतून असे बरेचसे लोक, लोकप्रतिनिधी असतील, सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, ह्याच्यासाठी खूप प्रयत्नशील आहेत.
हं. हां.
आणि गेले कित्येक वर्ष दहा वर्षात जे प्रयत्न चालू आहेत त्या प्रयत्नांना यश म्हणावं तर दोन हजार एकोणीस वीसचा जो अर्थसंकल्पीय बजेट झालं त्या बजेटमध्ये या पुलाला त्यावेळी मी स्वतः सरपंच होतो आणि तो विषय मी प्रामुख्याने लावून धरलेला.
हं.
तर त्या बजेटमध्ये या पुलाची लांबी, जे पु नदीचं पात्र आहे ते शंभर मीटर लांबी घेऊन आठ कोटीची बजेटमध्ये तरतूद झाली. परंतु दोन्ही साईडने ॲप्रोच रोड आहेत.
हां.
ॲप्रोच रोड ची लांबी जास्त असल्याने आणि पुलाची लांबी कमी पकडल्याने आता जी नवीन जी अधिकारी वर्ग आलेले आहेत मुंबईवरून, त्यांनी आपले जे पुलाची लांबी होती शंभर मीटर, ते ॲक्च्युली आता त्यांनी दोनशे मीटर लांबी केलेली आहे.
हां. हं.
आणि दोनशे मीटरमुळे त्याची आता पुलाची कॉस्ट म्हणजे इस्टिमेट कॉस्ट ती तीस कोटीवरती गेलेली आहे.
बरोबर. हां.
परंतु आपल्याकडे आठ कोटीची तरतूद आहे, आठ कोटी मंजूर आहेत.
हं. हां.
उर्वरित जी बावीस कोटीची जो निधीची आवश्यकता आहे त्या निधीच्या अधिकतेच्या आवश्यकतेमुळे आता पुन्हा एकदा त्या बजेटमध्ये आपण अर्थसंकल्पात गेल्या अर्थसंकल्पामध्ये आपले इथले लाडके आमदार नितेशजी राणे यांच्याकडे सातत्याने आम्ही पोटपा पाठपुरावा करून त्या अर्थसंकल्पाच्या बजेटमध्ये या पुलासाठी निधीची तरतूद व्हावी अशी साहेबांना आम्ही विनंती केली.
हं. हं.
साहेबांनी आपल्याला आश्वासित केलं की येणाऱ्या बजेटमध्ये त्याची मी निश्चितपणाने तरतूद करून देईन आणि त्या निधीच्या तरतुदीमध्ये आपण भूसंपादन, कांदळवन अशा ज्या सगळ्याच गोष्टी आहेत त्या आपण बजेटमध्ये आणि त्या एस्टिमेटमध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत.
हं. हां.
त्यामुळे कोणावरही हा जो तळवडे पावणाई पूल होणार आहे त्याच्यावर कोणावरही शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही आणि निश्चितपणाने तो पूल चांगल्या पद्धतीने मार्गी लागेल याची आम्हाला आमदार साहेबांच्यामुळे खात्री आहे.
हं. अच्छा.
आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर तो पूल मार्गी लागावा अशी आमची देखील सर्व ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
हं. धन्यवाद. आता आपण ज्या ब्रिजच्या स्टार्टिंग पॉईंटला आहोत, म्हणजे हे सुरुवातीचं टोक आणि ह्या असा तर तळवड्यातला, तर तळवड्यातल्या ह्या स्पॉटपासून ते संपूर्ण पुलाची लांबी ही दोनशे मीटरची सांगितलं.
हां, दोनशे मीटर असा.
अच्छा, त्याच्या व्यतिरिक्त पुढे म्हणजे काय एक्स्ट्रा जो असणारा त्या पुलापासून तो ते कनेक्टिंग रोडपर्यंत अप्रोच रोड जो आहे ना तोपर्यंत त्याची पण वेगळी काहीतरी असणार.
अप्रोच रोड, हां, म्हणजे सगळ्याच गोष्टी पूल अधिक ॲप्रोच रोड म्हणजे दोन्ही बाजूला तळवडे आणि पावनाई या दोन्ही बाजूला ॲप्रोच रोड असल्यामुळे त्याचीसुद्धा कॉस्ट त्या इस्टिमेटमध्ये पकडलेली आहे आणि त्याच्यामुळेच ती त्याची कॉस्टिंग तीस कोटीपर्यंत गेली.
हां, पावनाई. अच्छा, तरतूद, बरोबर.
आपल्याकडे आठ कोटीची ती तरतूद आहे अवेलेबल, परंतु अधिक ती रक्कम लागत असल्यामुळे आणि एवढी मोठी रक्कम बावीस कोटीची लागत असल्यामुळे आपल्याला आता त्या बजेटमधूनच त्याची तरतूद करून घ्यावी लागेल.
अच्छा, आता आपण ह्या ज्या स्पॉटवरती आहोत त्या स्पॉटवरून आपण पलीकडच्या पलीकडच्या स्पॉटला जाणार आहोत. म्हणजे पलीकडचा जो त्याचा एंडिंग पॉईंट आहे ना, किंवा तो स्टार्टिंग पॉईंट हा एंडिंग पॉईंट काही होऊ शकतं.
हां, बरोबर.
तर मग तिथे जाऊन म्हणजे थंयसर जाऊन आता आपण इतर चर्चा करणार असो. चला आपण तकडेच जाऊया. आता कसं आहे की आपल्या बोलण्याप्रमाणे आपण जसं मगाशी सांगितलं तर मग तसं हयतर समोर तुमका ही घरा दिसतात आणि ह्या बाजूक जे आत्ता मी तुमका प्रस्तावित म्हणजे असा जो प्रोजेक्ट आहे ना तो बोटान दाखवते बघा समोर हैसर ह्या बाजूक असा आता दिसत बघा तुमका. तर मग हैसर ना ह्यो सरळ असो येणारा आणि ह्यो असो मग ह्या बाजून ही असा नदी आणि ह्या नदीच्या पलीकडे जिकडे आपण मगाशी उभे होतो ते बरोबर सरळ असा समोरच्या बाजूक. तर मग साधारणतः हैसर असणारा. तर मग ह्यो प्रस्तावित प्रकल्प जो असा पुलाचो त्याचो पाठपुरावा बऱ्याच अंशी झालेलो असा. आणि मगाशी जसं आपले माजी सरपंच पप्पू लाड यांनी सांगितलं नाही तर जो डिफरन्स म्हणजेच जी फरकवालो जी तरतूदची रक्कम जी असा ना तर त्याची आता मंजुरीक ते नवीन बजेट जो आपला येत त्या बजेटमध्ये टाकून मग त्याची पाठपुरावा करून ह्यो करून घेवचो असा. पण मग हेका साथ सोबत तुमची पण हवी. कमेंट करून सांगा की ह्या प्रकल्पाचे आम्ही जो पाठपुरावा करतो तो त्यातून होणाऱ्या लोकांच्या गैरसोयी म्हणजे नागरिकांच्या ज्या गैरसोयी असत ना त्यांका काहीतरी आराम किंवा दिलासो मिळत असा ह्या प्रकल्प असा. आणि हैसर ना तसे काय रस्ते नाही आहेत की किंवा म्हणजे आता अगोदर जशी तर होती होडीची सोय होती तर मग ती सशुल्क होती, म्हणजे त्यांका जर अलीकडे आणि पलीकडे जायचा आला तर मग ते का पैसे द्यायचे लागायचे. <clears throat> आणि हे कसं की ते सरकारी नाही तर ते असा प्रायव्हेट म्हणजे कौटुंबिक असा त्या, आणि त्याच्याप्रमाणे मग त्यांची ती दरवर्षी आळीपाळीने मग ते त्यांच्या त्यांच्या कुटुंबामध्ये फिरलं जातं, पण मग ते सशुल्क असं, त्याच्यामुळे नागरिकांना त्याच्यासाठी पैसे द्यायचे लागतात. आणि दुसरी तरतूद अशी असा, जर आम्ही बघितला विचार केला तर मग तळवड्यातल्या लोकांका जर वानिवड्यात यायचं असत म्हणजेच पावनाईकडे जर यायचं असत तर मग एक तो ऑप्शन असा, आणि दुसरो ऑप्शन जो असा ना तो अगदी पाच किलोमीटरचो वळसो घालून तळवड्यात येवचा लागता. तिकडे एक ब्रिज असा जो तामणे तर या गावात ब्रिज बनलेलो असा, म्हणजेच पूल असा, तो ह्याच नदीवरती असा. पण मग एकंदरीत ह्यो पाच ते सहा किलोमीटरचा जो वळसो असा ना तो भरपूर भारी पडता, खर्चिक तर तो त्याच्याहून जास्त जाता. तर ह्या गैरसोयी जे असत ना, ह्या गैरसोयीतून जर का मोकळीक हवी असत तर ह्यो पूल होणं खूप गरजेचो असा. आणि ह्या पुलाचो प्रकल्प जो मी तुमका सांगतोय तर ह्या नदीवरती असा, ही नदी पुढे अशी ह्या बाजूक जी जाणार तर पुढे टेंबोली करता पलीकडच्या साईड एक, आणि अलीकडे आता आम्ही जैसर उभे असाव हे पावनाईच्या बाजूक जर असाव तर मग पावनाईच्या बाजून मग पुढे वानिवडे येता, वानिवड्याच्या नंतर मग मोंड येता, आणि मग बापर्डे आणि इतर जे आहेत ना ते सगळे गाव मग करीत जाता. ही नदी ही पार देवगड समुद्रापर्यंत गेली असा. आणि ह्याच संदर्भात जर आपण बोललो तर इकडे वरच्या बाजूक तळवडे असा, ह्या तळवड्याच्या नंतर पुढे तामणेतर असा, बाग तळवडे पण मध्ये असा, आणि तामणेतर मग नंतर पुढे ही पार शेवरा शिरगाव वगैरे असं करत ती कुर्ली धरणाक, हा कुर्ली घनसाली जे धरण आहे ना त्या धरणाक जाता ती, म्हणजे थंयसर त्याचो उगम असा.
गोनसा
तर मग ह्यो असो मोठो प्रकल्प असा. ह्या प्रकल्पाच्या संदर्भात आपण आज हैसर इलाव. तर पुन्हा आपण माजी सरपंच असत आणि हैसरले पावनाईचे उपसरपंच असत
उपसरपंच नरेश लाड
नरेश लाड यांच्यासोबत आपण चर्चा करूया. चला तर जसं मी सांगितलंय तुमका तसे आपल्यासोबत मग उपसरपंच श्री नरेश ल लाड असत हैसर पावनाईचे, आणि माजी सरपंच असत अपू पप्पू लाड.
पावना पप्पू लाड.
तर मग यांच्यासोबत जी चर्चा केलो ना मगाशी तर चर्चा केला, पण मग अजून काही गोष्टी आहेत त्या आपण जाणून घेऊया. तर मग ह्या पुलाचा जो संदर्भ असा ना, तर मग सुरुवातीक तुम्ही सांगितला होतास की पहिला लेटर कधी दिला होता ह्याचा सगळ्यात पहिला?
पहिला साहेब दोन हजार दहामध्ये लेटर दिला देवेंद्र फडणवीस साहेबांना डायरेक्ट.
अच्छा, आणि त्यानंतर मग त्याचं पाठपुरावा थंयसर ना चालू झालो.
हां, त्यानंतर परत त्या त्याचा पाठपुरावा दोन हजार अकरामध्ये दिला, दोन हजार चौदामध्ये दिला, दोन हजार सोळामध्ये पण दिलं.
हां,
त्याच्या फाईलला आमच्याकडे लेटर द्या साहेबांचे असत, पण अद्याप त्यांनी काही लक्ष दिलेलं नाही तिकडे.
अच्छा, म्हणजे ह्याचं असं असतं की काही ठिकाणी दुर्लक्षित केलेलं असतं असंच असतं आहे.
हां, दुर्लक्षित केलेलं आहे. हो हो, असंच आहे.
कारण कसं आहे की गावखेडे जर बोललं तर गावखेडे हे जास्त दुर्लक्षित केले जातात.
हो हो, दुर्लक्षित केले जातात. हो, बरोबर आहे.
आता ह्याच्याच जागी जर एखादं शहर असता तर मग ते त्यातली मतदारसंख्या आणि इतर ज्या सोयी सुविधा वगैरे असतात त्या तेवढ्याच तातडीने पुरवल्या जातात.
असता हां हां, लक्षात घेऊन बरोबर आहे, पुरवले जातात. हो
पण मग गावखेडे बोललं तर मग थोडंसं हे दुर्लक्षित केलेलो भाग असा.
हां, दुर्लक्ष झाला.
पण मग त्यापासून जो पाठपुरावा केला म्हणजे जर साधारण दोन हजार दहा ते दोन हजार सोळा म्हणजे ती सहा वर्ष आणि त्याच्यानंतर ती चार आणि चार हे आठ, म्हणजे अठरापासून हो हां तो संदर्भ सगळ्यांच्या ध्यानात आहे.
हो हो होय, चौदा सोळा पर्यंत. हां, नंतर आता कधी तुम्ही अठरा हां हां नंतर अठरापासून जोरात परत झाला पुरावा. अठरापासून परत नवीन फ्रेश केला परत.
पण मग जो सुरुवातीचा दोन हजार नऊ दोन हजार दहापासून जो तुम्ही चालू केलात ना, तर मग त्याची दक्षता कोणी घेतलेली नाही किंवा त्याची चर्चा ही झालेली नाही आहे.
हां, ध्यानात आहे. हां, पासून केला. हां, केला. हां, नाही घेतलेली, नाही झालेली,
अच्छा, ते चर्चेत येणं पण गरजेचं असं. ह्याचे जर काही पुरावे असतील तर मग तुम्ही देवा, आपण ह्याच्यासोबत आहे ना ते देखील पुरावे लावून घेऊया, बरं पडत ना ते पण, कारण लोकांच्या निदर्शनास येतील हे पुरावे काय आहेत, कधीपासून पाठपुरावा चाललाय तो, बरोबर आहे.
गरजेचं आहे. हो, आमच्याकडे पुरावा आहे. चालेल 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 चालेल. हां, निदर्शन पाठपुरावा आहे, बरोबर आहे.
आणि खुद्द देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत गेलेलं हे प्रकरण असा आणि तरी देखील दुर्लक्षित केलेलं असा.
हां, गेलेला आहे, गेलेला आहे, दुर्लक्षित केलेला आहे.
म्हणजे आता सध्या गृहमंत्री असत आपले ते, आणि साहेबांना एक रिक्वेस्ट मी ह्या माध्यमातून करतोय की ह्याचं ह्याच्यात जाणीवपूर्ण लक्ष देऊन ह्या पुलाक मार्गी लागून देवा, जेणेकरून इतर नागरिकांच्या ह्या गैरसोयी होणार नाहीत.
होय, देऊन, बरोबर आहे, बरोबर आहे. हां, बरोबर.
ठीक असा.
आपण दोन हजार अठरापासून सातत्याने तो प्रश्न आपण लावून धरलेला आहे
हां,
हां
लावून धरला आता
आणि त्यानंतर आमदार महोदयांनी नितेशजी राणे साहेबांनी त्याच्यावरती बारकाईने लक्ष घालून तो पूल कसा लवकरात लवकर मार्गी लागेल
हां अच्छा,
लागेल, बरोबर.
याच्यासाठी साहेबांचे विशेष प्रयत्न चालू आहेत.
चालू आहे, चालू
प्रयत्न चालू म्हणजे जातीनिशी लक्ष घालतायत.
जातीनिशी जातीनिशी आमदार साहेबांचे प्रयत्न चालू आहेत आणि आमदार साहेबांना वैयक्तिक आम्ही भेटून ह्या सगळ्या ज्या समस्या आहेत पुलाच्या संदर्भात,
आहेत, चालू आहेत आता आता चालू आहेत, चालू आहेत. समस्या हो,
हां
हा जर पूल झाला तर त्याचे फायदे किती आहेत,
हम्म
ते सांगितलेले आहेत.
तर त्या संदर्भात आम्ही आमदार साहेबांशी आपले वानिवडे पावनाई तळवड्याचे सगळं शिष्टमंडळ घेऊन
हम्म
जाऊन, बरोबर आहे.
भेट घेऊन आमदार साहेबांचा हा विषय कानावर घातलेला आहे. त्यामुळे निश्चितपणाने आमदार साहेबांनी जो शब्द दिला आहे
हम्म
हां, लवकरात लवकर
निश्चितपणाने हा पूल आपला लवकरात लवकर
लवकर
होईल अशी
मार्गी लागेल
मागे लागेल
आम्हाला खात्री खात्री आहे, अपेक्षा
अशी आम्हाला आमदार साहेबांकडून अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे, बरोबर असं.
आहे.
आणि आमची पण तीच सदिच्छा असं की हे पूल लवकरात लवकर व्हावं, कारण कसं आहे की तळवडे आणि वानिवडे आता जर बघितलं तर मग सुरुवातीचे फक्त दोन अक्षरांचा फरक हा, नाहीतर मग शेवटची दोन अक्षरं ही सेम असत, म्हणजे साम्य असा.
व्हावा वानिवडे, हो, सेम असत, साम्य असत,
आणि हे असे असत की भावभाव असत, पण फक्त मध्ये फूट पडलेली असा ही नदीची.
बरोबर. नदीची
हे जर ब्रिज झालो तर मग हे भाव एकत्र येतील अशी आशा असा.
एकत्र येतील अशा
म्हणून मग पुन्हा आमदार साहेबांका पण तीच विनंती असा की त्यांनी जसं जातीनिशी लक्ष घातल्यांना तसं ह्याचं पाठपुरावा करून आमका ह्याची पूर्तता करून द्यावी ही इच्छा असा, सदिच्छा
तसा. बरोबर.
मुळातच काय असा मुळातच ह्या पुलाची तरतूद झालेली आहे आठ कोटीची
असा सगळ्यांची. हां,
आठ कोटीचे
आणि जो उर्वरित निधी हा तो बजेटमधना निश्चितपणाने त्याची तरतूद आमदार साहेब करून देणार आहे.
तो मागितला कर
करून देणारच.
तर आठ कोटी तरतूद असल्यामुळे या पुलाच्या कामात लवकरात लवकर आपल्याला निधीची प्रतीक्षा करावी लागणार आणि लवकर तो निधी आपल्याला प्राप्त होईल
प्रतीक्षा करायला लागणार,
होईल निश्चितपणे
हे निश्चितपणाने मिळणार आहे. आता आमदार साहेबांनी लक्ष घातलंय म्हटल्यानंतर आम्हाला तो पूल लवकर मार्गी लागेल हे अपेक्षा आहे
करणार अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
चला चला चला, तरी पण भरपूर माहिती दिलात माहिती दिलात.
ओके, धन्यवाद.
आणि आपण हे प्रस्तावित प्रकल्प जो असा ना ह्याचे डॉक्युमेंट जे असतात ना ते आधीमध्ये तुम्ही बघितलं असाल तर ह्याच्यावरून समजत की हे कधीपासून याचा पाठपुरावा चालला होतो. आणि निश्चितच तुम्ही देखील ह्याचा पाठपुरावा करा. जर तुमच्या प्र प्र म्हणजे वतीने जर काय प्रयत्न करू शकशाल तर मग ते करा पण मग आमका ह्याच्यात तुमची मदत होईल. आणि कमेंट करून सांगा की ह्या संदर्भात इतर काही मार्ग जे असतील ते देखील तुम्ही कमेंट करून सांगितलं तरी पण आमका म्हणजे सूच सूचना असतात किंवा ते काय सजेशन असतात ना ते केलंच तरी पण चालत आमका. चला धन्यवाद, आपण हैसरनं आता निघूया.